रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Hingoli जिल्ह्यातील गोरेगाव पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या वलाना गावातील किराणा दुकानातून दिनांक 5 जानेवारी रोजी दुपार दरम्यान 11,960 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आला आहे. गोरेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अवैध गुटखा विक्रेत्यावर कारवाई केल्या जात आहेत. वलाना गावातील किराणा दुकानात अवैध गुटखा विक्री होत असल्याची माहिती मिळताच गोरेगाव पोलिसांनी किराणा दुकानातून तब्बल 11,960 रुपयांचा वेगवेगळ्या प्रकारचा गुटखा जप्त केला आहे. दिनांक 5 जानेवारी रोजी वलाना येथे छापा टाकून किराणा दुकानातून 11,960 रुपयांचा गुटखा गोरेगाव पोलिसांनी जप्त केला आहे. विशाल भगवान खंडागळे पोलीस कर्मचारी यांच्या फिर्यादीवरून आरोपी सुनील सुरेश मानधने, वयवर्ष 36, राहणार वलाना याच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 9/2024, कलम 328, 272, 272, 188 प्रतिबंधित गुटखा कायद्यानुसार खंडागळे यांच्या फिर्यादीवरून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक डाखोरे यांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार राठोड हे करीत आहेत. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.